सर्व मराठा बांधवांना एक कळकळीची विनंती, ह्या मायबाप बाबांना आपल्या समाजासाठी अधिकाऱ्यासमोर आपल्या समाजाची प्रखर भूमिका आज मांडताना आणि अशा प्रत्येक मराठा बांधवांनी केलं पाहिजे. मान उंचवण्याचं काम मराठा समाजाची बाजू ठामपणे मांडणाऱ्या या आजोबाचे आभार आपण मानलेच पाहिजे. त्यांनी एक आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे आणि ठेवून प्रत्येक मराठा बांधवाने अशा पद्धतीने आवाज उठवला पाहिजे आणि तरी तशी निवेदनं पण आपण द्यायला हवीत, कारण सरकार कागद आणि दरबारी कागद बोलतात. न्याय सुक्रिय आयोगाच्या अहवालानुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून समावेश करायला हवा होता, तो केला जात नाही. म्हणून राज्य मागासवर्गीय आयोगाला तसेच राजकीय नेते आणि सरकारला जाब विचारला पाहिजे. आणि मित्रांनो, का बोलतोय तर त्या आजोबाने राजकीय पक्षाचा कार्यकर्ता कधीच आपल्या नेत्याला तसा जाब विचारायचे धाडस दाखवणार नाही आणि कारण त्याचे हितसंबंध गुंतलेले असतात. पण किमान राज्य मागासवर्गीय आयोगाला तरी विचारू शकतात. सर्वसामान्य आणि गरजवंत मराठा बांधवांनी आज असा जाब सरकारला आणि आपल्या प्रत्येक नेत्याला विचारायला हवा. करा लढा गरजवंत मराठ्यांचा ओबीसीतून प्रवर्गातून मराठा आरक्षणाचा. मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओ समोर बघूया. हे आजोबा आपल्या समाजासाठी आणि आपल्या समाजाच्या अडचणीसाठी काय बोलले तर व्हिडिओमध्ये संपूर्ण बघूया.
कोणी दुसऱ्याचं नाही. आणि तुम्ही वेगवेगळे पुरावे, शेती शेती हा आमचा मुख्य व्यवसाय आहे आणि शेती करतो तो कुणबी असं अनेक पुरावे उपलब्ध असते वेळी जाणून बुजून या ठिकाणी आमच्यावर अनेक वर्षापासून अन्याय व्हायला आहे. त्याच्यामुळं आमचा आणि विदर्भामधल्या आमच्या सर्व कुटुंबियाचा या ठिकाणी सरकारनं विचार करून आमची जे त्र्याऐंशीव्या क्रमांकावर जे आम्ही मराठा कुणबी म्हणून आहोत याची नोंद घेऊन आमच्या हरवलेले अधिकार मायबाप दयाळू सरकारनं आम्हाला प्राप्त करून द्यावं, एवढी आम्हाला तुमच्या आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. तर हे जर नाही घेतलं तर नाविलाजानं आम्हाला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना एक तर मरावं लागेल, नाहीतर शेवटी बळी घ्यायची व्यवस्था आमच्याकडून व्हावं लागेल. ह्याच्याशिवाय आम्हाला आता पर्याय नाही. एका एका मार्कामुळं आमच्या मुलं त्या ठिकाणी घरी आले तर म्हणून आमची विनंती आहे समितीच्या समोर की आता महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होण्यासारखी परिस्थिती होऊ नये, कारण आम्ही भावनाविवश होतोय साहेब.
नाही, आपण मुद्द्यावर मुद्द्यावर बोला. ठीक आहे, मुद्दा तुमचा आला लक्षात. काय अजून अडचण मला सांगा.
हा, आणि म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला ओबीसी मधून त्या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण मिळवून देऊन आमचा हरवलेला अधिकार आम्हाला परत पुन्हा मिळाला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.